सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध जनतेने ताराराणी आघाडीला बळ दिले. नगराध्यक्ष आमचा, सत्ता आमची, जनतेची कामे करणार, ॲडव्होकेट सोनाली मगदूम. जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये असणाऱ्या सत्तेला हादरा देण्यासाठी ताराराणी आघाडीला जनतेने बळ दिलं, त्यामुळे विजय मिळाला. नगराध्यक्ष आमचा, सत्ता ही आमची, आता आम्ही जनतेची कामे करणार, अशा प्रतिक्रिया नूतन नगरसेविका ॲडव्होकेट सौ सोनाली मगदूम यांनी व्यक्त केल्या. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6 मधून ॲडव्होकेट सौ सोनाली मगदूम या विजयी झाल्या. त्यानंतर त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना हादरा देण्यासाठी जनतेनेच पाठबळ दिले, त्यामुळे ताराराणी आघाडीला बळ मिळाले. ताराराणी आघाडीच्या पारड्यात 9 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष पद देऊन सत्ताधारी आघाडीला चपराक दिले आहे. आता नगराध्यक्ष आमचा आहे, आता सत्ता आमची आहे, आता आम्ही जनतेची कामे करणार. जयसिंगपूर नगरपालिकेत भाजपाचा एक नगरसेवक दाखल झाला, त्यामुळे मी जनतेची आभारी आहे, अशा प्रतिक्रिया सौ मगदूम यांनी व्यक्त केल्या. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून अभय वाळकुंजेसह सुनील संगपाळ.
नमस्कार. जयसिंगपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीत ताराराणी आघाडीतर्फे 9 उमेदवार आमचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे आता नगराध्यक्षासहित 9 उमेदवार आले, 10 उमेदवार आले आहेत.
आणि एक नगराध्यक्ष,
10 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असे निवडून आलेले आहेत. त्यामुळे ताराराणी आघाडीने आपली बाजी मारलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध जो लढा दिला त्याच्यामध्ये संपूर्ण यश आलेले आहे आणि हा जनतेचा विश्वास आहे, जनतेचाच विजय आहे. आणि नगरसेविका म्हणून आणि नगरसेवक म्हणून आम्ही खूप चांगल्या प्रकारे काम करू. नगराध्यक्ष सुद्धा आमचा आहे, सत्ता आमची आहे, त्यामुळे लोकांची कामे जरूर होणार. आणि सर्व जनतेला माझा धन्यवाद विजयी केल्याबद्दल. आणि भारतीय जनता पक्षातर्फे आज पहिल्यांदाच एक उमेदवार नगरसेवक म्हणून आलेला आहे, त्यामुळे बीजेपीचं खातं जयसिंगपुरात उघडण्यात आम्हाला यश आलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा धन्यवाद.